मित्रांनो, आज आहे सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये काही भागामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे, तर काही ठिकाणी मित्रांनो पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत की राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या ठिकाणी कशी पावसाची परिस्थिती असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला देखील लाईक नक्की करा. तुम्ही तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आज आहे सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आज या ठिकाणी विदर्भ व मराठवाड्यामध्ये काही प्रमाणामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आहे, तर या ठिकाणी कोकणपट्टीमध्ये, को मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये, पुण्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. मित्रांनो, दुपारनंतर व रात्री आपल्याला हा वाढलेला पावसाचा जोर पाहायला मिळू शकतो. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी मुंबई, पनवेल, ठाणे, खोपोली, पेण, अलिबाग या भागामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी वरती जर आपण पाहिलं नाशिक, इगतपुरी या भागामध्ये, पालघर या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर मनमाड, मालेगाव या ठिकाणी, धुळे, साक्री, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यामध्ये या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. पुणे व आसपासच्या परिसरामध्ये देखील मित्रांनो जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो दुपारनंतर रात्री. तसेच या ठिकाणी सातारा, पाटण, कराड या ठिकाणी इस्लामपूर, कोल्हापूर या भागामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला दुपारनंतर व रात्री पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये मित्रांनो पावसाचा जोर कमी झालेला आहे. काही ठिकाणीच आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी मराठवाड्यातील उर्वरित भागामध्ये आपल्याला हवामान हे कोरडं पाहायला मिळते मित्रांनो. बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये हवामान कोरडं पाहायला मिळते. काही ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच विदर्भामध्ये देखील मित्रांनो नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आहे. या ठिकाणी हवामान कोरडं पाहायला मिळते. तर अमरावती, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो मित्रांनो. गेल्या दोन ते तीन दिवसापासून मराठवाडा व विदर्भामध्ये पावसाचा जोर कायम होता, परंतु आज काही प्रमाणामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला मित्रांनो तर आज आपल्याला कोकणपट्टीमध्ये तसेच मुंबई, नाशिक या भागामध्येच आपल्याला हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तर उर्वरित राज्यामध्ये मित्रांनो हवामान कोरडं पाहायला मिळते. तुरळक भागामध्येच आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.